विकास कामांच्या जोरावर प्रभाग पंधरामध्ये भाजप युतीच्या प्रचारात आघाडी, दशरथ म्हात्रे यांच्या विजयाचा निर्धार. पनवेल महानगरपालिका निवडणुकीचे बिगुल वाजल्यानंतर प्रभाग पंधरामध्ये राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे अधिकृत उमेदवार दशरथ म्हात्रे यांनी आपल्या प्रचाराचा झंझावात सुरू केला असून केलेल्या विकास कामांच्या जोरावरच आम्ही मतदारांसमोर जात आहोत, असा ठाम विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. माजी लोकप्रतिनिधींच्या कार्याची शिदोरी. दशरथ म्हात्रे यांच्या प्रचाराची मुख्य ताकद म्हणजे मागील काळात माजी नगरसेविका सीताताई पाटील, माजी नगरसेवक एकनाथ गायकवाड आणि कुसुम गणेश पाटील यांनी केलेली नेत्रदीपक कामे. या प्रभागाचा चेहरामोहरा बदलण्यात या तिन्ही लोकप्रतिनिधींचा मोठा वाटा असल्याचे म्हात्रे यांनी सांगितले.
कशा प्रकारे अ, मतदारांकडे सामोरे जातात आणि विकासामध्ये कुठले मुद्दे घेऊन आपण समोर जातात?
आज आपण पाहतो प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये दादांच्या नेतृत्व माध्यमातून रमाबाई भवन याचं चांगल्या प्रकारे काम झालेलं आहे. आपण पाहतो नाल्याचं जे सुशोभीकरण चाललंय ते चारी न- नगरसेवकांच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. खांदा कॉलनीतून कचऱ्याचा जो महापालिकेच्या माध्यमातून पूर्वीचा जो आठ वर्षापूर्वी पाहिलेला खांदा कॉलनी प्रभाग क्रमांक पंधरा आणि आता जी पाहतो आपण प्रभाग क्रमांक पंधरा, त्यात फार अंतर पडलेलं आहे. महा- महापालिकेच्या माध्यमातून सारी तिन्ही नगरसेवकांच्या केलेली कामं, आमदार प्रशांत ठाकूर साहेबांच्या माध्यमातून झालेली विकासाची कामं यांच्या जोरावर आम्ही या ठिकाणी आज खंदा कॉलनी प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये काम करत आहोत.
सगळा महत्वाचा मुद्दा थोडके विरोधक जे तुम्हाला टार्गेट पकडतात ते मालमत्ता मालमत्ता करायचा विषय, त्यावर तुमचं उत्तर कसं आहे?
कसं झालंय, तीन वर्ष प्रशासक असल्यामुळं, नगरसेवक नसल्यामुळं भारतीय जनता पार्टीची सत्ता नव्हती आणि त्यामुळं ठामपणे मत मांडायचा किंवा सभेमध्ये बोलण्याचा अधिकार हा मग नगरसेवकांना नव्हता. तरी देखील आमदार साहेबांच्या माध्यमातून मी स्वतः त्या ठिकाणी होतो, सारे आमचे तिन्ही नगरसेवक होते. त्या ठिकाणी धरणे आंदोलन करून आ- आयुक्त साहेबांना भाग पाडलं की जो तुम्ही शास्ती लावलाय ती शास्ती चुकीच्या पद्धतीची आहे आणि त्याप्रमाणे शास्ती कर नव्वद टक्के ज्या ठिकाणी लोकांना सवलत मिळाली त्याच्या माध्यमातून लोकांनी कर भरला. आता विरोधकांकडे विकासाचं काम नाहीये, कोणता अजेंडाच नाहीये, मग कोणता तरी विषय घ्यायचा आणि बोंबाडा भरायचा हा विरोधकांचं काम आहे.
आणि कशा प्रकारे आपण म्हणजे अ, सांगाल की विरोधक आपण सक्षम आहे असं समजत समजता का? अ, त्या- लढत
कोणीही सक्षम विरोधक सक्षम अशातला भाग नाही. आम्ही जो केलेला विकास, आमच्या नेत्या प्रशांत ठाकूर साहेबांनी केलेला विकास, देवेंद्रजी आणलेल्या ज्या महाराष्ट्रामध्ये सर्व स्कीम असतील, लाडकी बहीण योजना असेल, आता आपण पाहतो माझ्या महिलांना घरघंटे असेल, शिलाई मशीन असू द्या, अनेकशा महिलांना रोजगार निर्माण करून दिलाय, अनेकशे लो- लोकांचा या ठिकाणी कामं केली, खांदा कॉलनीत विकास केला. या विकासाच्या जोरावर आम्ही या ठिकाणी लोकांकडे मत मागत आहोत.
नावं घ्या.
आम्ही साऱ्या मतदारांना विनंती करतो की अ मधून एकनाथ दादा गायकवाड या ठिकाणी यांना कमलाची निशाणी आहे, त्यांना तुम्ही प्रचंड मतांनी विजय करा. तशाच ब मधून सीताताई पाटील या देखील माझ्यासोबत उभ्या आहेत. क मधून कुसुमताई पाटील या उभ्या आहेत आणि मी दशरथ म्हात्रे. आम्हा पंधरा तारखेला सर्व मिळून येत्या मतदार केंद्रामध्ये जाऊन चारही कमलाच्या समोरील बटन दाबून आम्हाला विजय करावा, आम्हाला सहकार्य करावे.
भारतीय जनता पार्टीचा.